अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सेवा सुरू व्हावी याकरिता नगर शहरातील शिवसेना युवा नेते विक्रम राठोड यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे साकडं घातलंय. नगर शहराचा विकास, बेरोजगारी, शिक्षण, व्यापार या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या नगर पुणे शटल इंटरसिटी रेल्वेसाठी शिवसेना युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी मुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साकडं घातलंय. मुंबई येथे मंत्रालयात त्यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत निवेदन दिलंय. यावेळी आमदार रोहित पवार हे देखील त्यांच्यासोबत होते. तर दोघांनी या प्रश्नी त्यांच्याशी चर्चा केली. प्रश्न लवकरात लवकर सोडून रेल्वे मंत्र्यांशी संपर्क साधू असं आश्वासन दोघांनी यावेळी दिलं. तर निवेदनात म्हटलंय, नगर शहराच्या दृष्टीनं अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी आम्ही वारंवार सेंट्रल रेल्वेचे महाप्रबंधक यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. मागील चौदा वर्षांपासून चाळीस हजारांपेक्षा जास्त नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन रेल्वे विभागाकडे पाठपुरावा सुरू असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. अहिल्यानगर व पुणे दरम्यान दररोज वीस हजारहून अधिक प्रवासी प्रवास करतात, तर आठवड्याच्या शेवटी ही संख्या चाळीस हजारापर्यंत पोहोचते. अहिल्यानगर पुणे दैनंदिन इंटरसिटी ट्रेनमुळे इंधन बचत, प्रदूषण आणि अपघात देखील कमी होतील. दररोज वीस हजारपेक्षा अधिक प्रवासी या सोयीचा लाभ घेऊ शकतील. नागरिकांसह सेना दल, रेल्वे पोलीस यांनाही याचा फायदा होईल. रेल्वे उत्पन्नात वाढ होईल. दरवर्षी पाच कोटी रुपये मिळू शकतील. अहिल्यानगर येथून सकाळी सहा वाजता शटल ट्रेन आणि पुण्याहून सायंकाळी साडेसहा वाजता अहिल्यानगरकडे इंटरसिटी ट्रेन चालवावी. पर्यायी सर्व पॅसेंजर गाड्या बंद असल्याने पुणे निजामाबाद आणि दौंड नांदेड या दोन डेमो रेल्वेला प्रत्येक स्थानकावर थांबा देण्याची मागणी करण्यात येते. मंत्रालयाने आष्टीनगर रेल्वे सुरू केली, मात्र या रेल्वेला अत्यल्प प्रतिसाद पाहता रेल्वेचा फ्लॉप शो झालाय. प्रत्यक्षात ही रेल्वे आष्टीनगर दौंड कॉर्डलाईन पुणे आणि पुढे मुंबई अशी धावायला हवी होती. रेल्वे जर आष्टी नगर दौंड पुणे मुंबई अशी सुरू झाली तर तिला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. बीड, आष्टी, जामखेड आणि नगरहून पुण्याला दिवसाला पाच लाखाहून अधिक लोक ये जा करतात. नगर पुणे रोडवरील सुपाटोल नाक्यावर याची नोंद आहे. नगर पुणे मार्गावर दररोज दोन हजाराहून अधिक एस टी आणि खासगी ट्रॅव्हल्सची वाहतूक होते. नगरमधील शेकडो विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यात राहतात, त्यासाठी मोठा खर्च करावा लागतो. थेट रेल्वे सुरू झाल्यास दीड तासात ते पुण्याला पोहोचू शकतील आणि आपल्या घरी राहूनच शिक्षणासाठी ये जा करू शकतील. रेल्वे अभावी प्रवाशांचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाचेल. तरी लवकरात लवकर आष्टीनगर दौंड कॉर्डलाईन पुणे मुंबई रेल्वे चालू करावी अशी विनंती विक्रम राठोड यांनी केली. तर यावेळी दिलदार सिंह बीर, मुन्ना भिंगारदिवे, नरेश भालेराव, महेश शेळके, विशाल गायकवाड आदी उपस्थित होते.
Bureau report, news today twenty four.